पंधराशे एक पंधरा पंचवीस पंधरा पचास एकावन साठ पंधरा एकसठ सत्तर एकाहत्तर ऐंशी पंधरा एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी सोळाशे सोळाशे एक सोळा पंचवीस सोळा सव्वीस रुपये सोळाशे रुपये सोळाशे एक एक्कावन सोळा बावन पंच्याहत्तर सोळा शहात्तर ऐंशी सतराशे एक रुपया सतराशे दोन सतरा पाच सतरा सहा सतरा पंचवीस सव्वीस सतरा तीस एकतीस सतरा चाळीस सतरा एक्केचाळ पचास सतरा एक्कावन साठ रुपये सतरा एकसठ सत्तर सतराशे सत्तर रुपये सतरा सत्तर एक दोन सतरा सत्तर एक दोन चला बोला सोळाशे रुपये सोळाशे एक सोळा एक्कावन सोळा बावन सोळा पंचाहत्तर सोळा शहात्तर सत्याहत्तर सोळा अठ्याहत्तर एकोणऐंशी सतराशे रुपये एक रुपया सतरा दस वीस एकवीस सतरा तीस सतराशे तीस रुपये घ्या शॅम्पूल घ्या सतराशे रुपये सतराशे एक सतरा दोन सतरा तीन चार सतरा पाच छे सतरा सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा सतरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस सतरा वीस एकवीस बावीस सतरा बावीस तेवीस सतरा चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस सतरा एकतीस बत्तीस सतरा तेहतीस चौतीस सतरा पस्तीस छत्तीस एकोणचाळीस चाळीस एक्केचा पचा सतरा एक्कावन सतरा साठ एकसठ सत्तर एकाहत्तर सतरा ऐंशी सतराशे ऐंशी रुपये तीन पीटी तेराशे रुपये चौदाशे पंधरा चौदा पन्नास एक्कावन बावन चौदा पंचावन्न छप्पन साठ रुपये पंधराशे रुपये एक रुपया पंधरा पंचवीस पंधरा सव्वीस पंधरा पचास पंधरा एक्कावन एकावन्न रुपये रुपये चौदाशे रुपये वरती जागा मिळ एकावन चौदा साठ एकसठ सत्तर एकाहत्तर चौदा ऐंशी चौदा एक्क्याऐंशी पंधराशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे दहा एक्कावन सोळा बावन पंच्याहत्तर सोळा शहात्तर सतराशे रुपये एक रुपया सतरा पाच सतरा दहा सतरा ग्यारा सतरा पंचवीस सतरा सव्वीस सतराशे सव्वीस रुपये एकतीस सतराशे चाळीस एक्केचा सतरा पचरा साठ एकसठ पासष्ट सासठ सत्तर एक्क सतरा पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी सतरा पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद एक्क्याण्णव तेवीस अठरा पंचवीस सव्वीस अठरा तीस एकतीस अठरा पचास एकावन अठरा साठ एकसठ सत्तर अठराशे एक सत्तर रुपये तीन पीठ सतराशे रुपये

एकवीस सतराशे एकवीस रुपये सतरा बावीस सतरा चाळीस सतरा एक्केचाळ सतरा पचास एक्कावन सतरा साठ एकसठ सत्तर सतराशे सत्तर रुपये एक्काहत्तर सतरा बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर सतरा पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर सतरा एकोणऐंशी ऐंशी सतरा एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद सतरा एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव अठराशे रुपये एक रुपया अठरा दहा अठरा अकरा अठरा वीस अठरा एकवीस बावीस तेवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस पस्तीस छत्तीस चाळीस अठराशे चाळीस रुपये तीन पीटी सोळा एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव सतराशे एक रुपया अकरा सतरा वीस एकवीस सतरा पंचवीस सव्वीस तीशे एकतीस सतरा पस्तीस छत्तीस सतराशे छत्तीस रुपये सतराशे छत्तीस रुपये रुप तीन पंधराशे रुपये दोनधने सोळाशे एक सोळा पचास सोळाशे पचास रुपये एक दोन सोळा एक्कावन बावन त्रेपन्न चौपन पंचावन्न छप्पन सत्तावन अठ्ठावन एकोणसाठ साठ एकसठ त्रेसठ चौसष्ट सदुसठ अडुसठ एकोणसत्तर सोळाशे बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहत्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी सोळा एक्क्याऐंशी सोळाशे एक्या सतराशे रुपये एक सतरा दोन सतरा तीन चार सतरा पाच सतराशे सहा रुपये आठ दस बावीस तेवीस चोवीस सतरा चाळीस सतरा चा। एक्केचावन पंचावन्न छप्पन साठ एकसठ पासठ सासठ सदुसठ अडुसठ सत्तर सतरा सत्तर एक्क्याहत्तर सतरा ऐंशी एक्क्याऐंशी सतरा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी अठ्याऐंशी एकोणनव्वद सतरा नव्वद एक्क्याण्णव नव्याण्णव नौवें, अठराशे रुपये अठरा पाच अठरा सहा अठरा दहा अठरा अकरा अठरा वीस अठरा एकवीस अठरा पंचवीस अठरा सव्वीस अठरा तीस एकतीस अठरा चाळीस एक्केचा बेचाळ त्रेचाळ पचास अठराशे पन्नास रुपये सोळाशे रुपये सोळाशे एक सोळा पाचशे सोळा पाचशे एक्कावन सोळा सतराशे एक रुपया सतरा पंचवीस सतरा सव्वीस सतरा पचास रुपये त्रेपन्न सत्तर सतरा ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव नव्याण्णव अठराशे अठरा अकरा बारा वीस एकवीस अठरा तीस एकतीस चाळीस अठरा एक्केचा अठरा पचास अठरा एक्कावन्न साठ साठ रुपये अठराशे साठ रुपये तीन